आठवता मज हे सारे, आठवता मज हे सारे, जीव तुटका तुटका होतो, जीव तुटका तुटका होतो, जीव तुटका तुटका होतो, सोडून तुला जाताना. संगतीत तुझ्या गे माते प्रसन्न वाटत होते, संगतीत तुझ्या गे माते प्रसन्न वाटत होते. हसरे चेहरे बघता, हसरे चेहरे बघता, मन आनंदे नाचत होते. पाणावल्या डोळ्यांनी, पाणावल्या डोळ्यांनी निरोप तुझा घेतो आता. पाणावल्या डोळ्यांनी निरोप तुझा घेतो आता, सोडून तुला जाताना. त्या मैफिली त्या चर्चा, ते हसणे रुसणे फुगणे. त्या मैफिली त्या चर्चा, ते हसणे रुसणे फुगणे. ती कुटुंब वत्सल भावना, ती कुटुंब वत्सल भावना, ते आनंदाचे जगणे. आठवता मज हे सारे, जीव तळमळ तळमळतो. आठवता मज हे सारे, जीव तळमळ तळमळतो, जीव तळमळ तळमळतो, सोडून तुला जाताना. गाय वासराला सोडून जशी जावी, गाय वासराला सोडून जशी जावी, जीव तसा माझा तुझ लागी हंबरतो, जीव तसा माझा तुझ लागी हंबरतो, तुझ लागी हंबरतो, तुझ लागी हंबरतो, सोडून तुला जाताना. जातो आज परंतु डोक्यावर हात असू दे, जातो आज परंतु डोक्यावर हात असू दे. जीवनाच्या वाटेवरती, जीवनाच्या वाटेवरती दुःखाचे काटे नसू दे. जातो आज परंतु डोक्यावर हात असू दे. जीवनाच्या वाटेवरती दुःखाचे काटे नसू दे. हेच आशिष दे मजला, हेच आशिष दे मजला, हेच आशिष दे मजला, सोडून तुला जाताना हे विद्या मंदिर माते, सोडून तुला जाताना, सोडून तुला जाताना, सोडून तुला जाताना. धन्यवाद. माझ्या या कार्यक्रमाला आपण उपस्थित झालात त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो.
धन्यवाद सर. सत्कार मूर्तीचं हे भावोद्गार मनोगतातून आपण सर्वांनी अगदी शांत चित्ताने ऐकून घेतलं. त्यानंतर अगदी आपण शेवटच्या टप्प्यापर्यंत येऊन पोहोचत आहोत. आजच्या.